शेतकरी मित्रांनो, मी नेचर केअर फर्टिलायझर market officer, Rishikesh Dongre. मी आज किनी पवार इथं बद्री पवार यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आलो आहे. त्यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आपण stickwin spray हा आता दहा मिनिटा अगोदर स्प्रे केला. stickwin spray spray केल्यानंतर त्यांच्या याच्यावर फळमाशी बघा किती चिटकल्या, जवळपास दहा ते बारा फळमाशी ट्रॅप येऊन चिटकल्यात. माझं शेतकरी मित्रांना हे सांगणं आहे, तुम्ही जे पिवळे किंवा निळ्या कलर जे ट्रॅप वापरता त्याच्याऐवजी हा stickwin spray वापरा. याची एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. शेतकऱ्यांना आपल्याला बद्री पवार बोलू नंतर सांगा शेतकऱ्यांना कसे
अ, याचे रिझल्ट म्हणजे एक अ, तुम्ही दहा मिनटं अगोदर हे फवारलं यांनी, अ, त्याच्यावर स्प्रे मारला तर लगेच अ, बऱ्याच फळमाशी त्याला चिटकल्यात आणि काही पांढरी माशी, बाकीचे जे किडे बिडे असतात, माईट सर्व याला चिटकून जाईल.
माइट्स वगैरे ते सर्व याला रस, जेवढे रस किड किडे आपले ते सर्व त्याला चिटकून राहणार.
म्हणजे ह्या स्प्रेमुळे जवळपास शेतकऱ्याच्या फवारण्यामध्ये बी बचत होते आणि जे आर्थिक नुकसान होण्यापासूनही बरीच बचत होते आणि आपल्याला अ, त्या गोष्टीचा लाभ सुद्धा योग्य प्रकारे मिळतो.
त्यांना क्लोज करून मासे दाखवायचं आपल्याला किती किती मासे राहतात. एकदम जबरदस्त आहे. माझं शेतकऱ्यांना तेच म्हणणं आहे की कारण का ओरड माहिती का, ते पावसात तुम्ही जे पिवळे किंवा निळे कलरचे ट्रॅप वापरता ते जास्त पाऊस वगैरे आला की इफिशियन्सी कमी होती. याची याची खासियत अशी की तुम्ही मारल्यानंतर तीन महिने अटकतो डायरेक्ट स्प्रे हा हा स्प्रे मारल्यानंतर. आणि जेवढे बी रसाचे किडे तुमच्यावर, माईट्स असू द्या, पांढरी माशी असू द्या, ॲपिड्स असू द्या, जर्सी जर्सी असू द्या, फळमाशी असू द्या, डंक मारणारी, ताबडतोब याला ट्रॅपची राहतात डायरेक्ट. टोटल टोटल एकदम जबरदस्त कंट्रोल होतो शेतकऱ्यांचा आणि खर्चात बचत होते. चलो.